नमस्कार YT family, चला तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी चिकनची ही एक रेसिपी, चिकन टिक्का मसाला. त्यासाठी मी घेतले आहे पावशेर चिकन जे मी स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, चवीपुरतं मीठ हे मी टाकून घेतले. पण हे मला तुम्हाला दाखवता आले नाही कारण माझा कॅमेरा चुकून ऑफ राहिला होता. त्यानंतर त्यामध्ये मी टाकले आहे 2 चमचे chicken tikka masala, red food colour व चवीपुरते मीठ, तसेच 2 मोठे चमचे दही. हे सर्व मी चिकनला व्यवस्थित चोळून ते अर्ध्या तासासाठी मी बाजूला ठेवून दिले. त्यानंतर मी ग्रेव्हीसाठी घेतले आहे 2-3 मीडियम साईजचे कांदे जे मी पातळ चिरून घेतले. त्याचप्रमाणे 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 2 ते 3 हिरवी मिरची हे व्यवस्थित तेलामध्ये मी फ्राय करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले जसे की दालचिनी, लवंग, काळी मिरी व एक चक्रफूल घेतले आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसं लसूण व काजू टाकून हे मसाला मी व्यवस्थित फ्राय करून घेतला. थंड झाल्यावर हा मसाला मिक्सरमध्ये थोडेसे पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घेतला. दळलेला मसाला मी आता बाजूला ठेवून दिला. त्यानंतर पॅनला व्यवस्थित तेल लावून घेतले. त्यामध्ये मॅरिनेट केलेले हे चिकनचे पीस मी एक एक करून असे ठेवून घेतले. 7 ते 8 मिनटं बारीक गॅसवर एका बाजूने फ्राय झाल्यानंतर पुन्हा एकदा उलटून पुन्हा 7 ते 8 मिनिटांसाठी मी हे फ्राय करून घेतले. असे टोटल 10-15 मिनिटांसाठी मी हे दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेतले. हे पीस असेही खाल्ले तरी खूप छान लागतात. त्यानंतर सेकंड बॅचही मी फ्राय करून घेतली. खरे तर ह्या रेसिपीसाठी बोनलेस चिकन असेल तर ही पीस लवकर फ्राय होतात, पण आमच्या घरात बोनलेस आवडत नसल्यामुळे मी दोन्ही पीस ह्यातमध्ये वापरले आहे. त्यानंतर पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, हळद, एक तमालपत्र व थोडासा बारीक केलेला लसूण टाकला. त्यानंतर दळलेला मसाला ह्यामध्ये मी एक 5 ते 7 मिनटासाठी व्यवस्थित फ्राय करून घेतला. त्यानंतर त्यामध्ये धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर व रेडीमेड लाल मिरची पावडर ज्याच्यामुळे कलर खूप छान येतो, असे हे सर्व मसाले टाकून मी हा मसाला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेतला. त्यानंतर थोडेसे गरम पाणी टाकून हा पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेतला. त्यानंतर त्यामध्ये सर्व फ्राय केलेले पीस, चिकनचे पीस मी यामध्ये टाकून घेतले व गरजेनुसार व आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ बघून हवे तेवढे शक्यतो गरम पाण्याचाच वापर मी ह्या रेसिपीमध्ये केला आहे. त्यानंतर स्मोकसाठी मी एक कोळसा गॅसवर भाजून घेतला. त्यामध्ये थोडीशी तेलाची धार टाकली व झाकण ठेवून एक 5 मिनटं परत वाफवून घेतले. कोळशाच्या स्मोकमुळे भाजीला खूप छान चव येते व स्मोकही येतो. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी हातावर क्रश करून मी यामध्ये टाकली व 2 ते 3 मिनटं पुन्हा एकदा झाकण ठेवून एक उकळी घेतली. तुम्ही पाहू शकता भाजीला किती मस्त तर्री आली आहे व चिकन टिक्का मसालाची आपली ही रेसिपी तयार आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतरही माझ्या रेसिपी पहा. चला तर हा घास तुमच्यासाठी, करा मग पटापटा सबस्क्राईब. Thank you.